नमस्कार. रमाची खूपच चिडचिड झालेली असते. अक्षय आणि रमाने एकत्र मिळून इरावतीची वाट तर लावलेली असते, पण इरावती मात्र खूपच चिडलेली असते. ती मालविकाला म्हणत असते, आज त्या रमाची एवढी हिंमत की तिने अक्षयला माझ्या विरोधात फितवलं. तिची एवढी हिंमतच कशी झाली? आता मात्र काही झालं तरी मी तिला माफ करणार नाही. तिची लायकी मात्र मी तिला दाखवणारच. त्यावेळेला लगेच मोठ्याने मालविका बोलते, इरावती मॅडम तुम्ही जरा शांत व्हा, कारण ती कशी आहे तुम्हाला माहिती आहे ना? अहो तिने इतकी वर्ष तुम्ही तुमच्या ताब्यात ठेवलेल्या अक्षयला स्वतःच्या बाजूने फितवलं. ती काही करू शकते याचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, तिला काय करायचंय ते करू देत, पण अक्षयला मी असं सहजासहजी माझ्या हातातून जाऊ देणार नाही. एकेकाची वाट लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तुम्ही बघाच मी काय काय करते ते. तेव्हा लगेच मालविका बोलते, इरावती मॅडम मी तुम्हाला सांगू का, मला तरी आता असंच वाटतंय की तुम्ही आता शांत राहावं, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून गेल्यासारख्या होतील. प्लीज इरावती मॅडम स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आताच मला या गोष्टीचा विचार करायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अक्षय तिथे आलेला असतो आणि अक्षय बोलतो, इरावती आत्या मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला इरावती अक्षयला जोरात धक्का देत बोलते, मला तुझ्याशी बोलायचं नाही आणि मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही अक्षय. तू आज जे काही केलंस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, प्लीज आत्या प्लीज समजून घे, असं नको ना करूस आत्या, तू असं आकांतंडव का करतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, मी आकांतंडव करते मी? अरे स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतोयस ते. अरे तुझ्यामुळे सर्व गोष्टी वेगळ्याच झाल्यात. खरं सांगायचं तर ती रमा माझ्या डोक्यावर बसायला लागली. तेव्हा मात्र अक्षयच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि अक्षय इरावतीच्या सनसनीत कानाखाली हाणत बोलतो, लाज नाही वाटत तुला हे सर्व असं बोलताना? अगं जरा तरी विचार केला पाहिजेस तू काय बोलतेस या गोष्टीचा. पण तुला मात्र विचार करायचाच नाहीये, तुला मात्र स्वतःचाच विचार करायचा आहे. असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय बोल ना. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, खरं सांगायचं तर मला काहीच मिळत नाहीये अक्षय, पण तू जे काही वागतोयस ना त्यामुळे मी आज हरले. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, कारण मला आता सर्व गोष्टी लख्ख दिसायला लागल्यात, मला सगळं काही स्पष्ट दिसतंय आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्ही सर्वजण असे काय वागू शकता, तुम्ही माझा कसा काही विचार करत नाही आहात. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे तू माझ्या कानाखाली मारलीस, काय राहिलं माझं?
तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय हे तू आधीच करायला पाहिजे होतास. अक्षय, तू जर का हे आधीच केलं असतंस ना तर कदाचित ही वेळच तुझ्यावरती आली नसती. तू आता जे काही वागतोयस ना अक्षय, ते अगदी योग्य वागतोयस आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. अक्षय, तुला कळत नाहीये तू कसं वागतोयस ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता मला या विषयाचा अजिबात विचार करायचा नाही. इरावती, मी तुला एवढंच सांगायला आलोय की तुझ्या या मालविकाला घे आणि तू इथून कायमची निघून जा. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे काय चाललंय तुमचं? तुम्हाला नक्की म्हणायचं तरी काय आहे ते मला आधी सांगा. तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, बस झाला अक्षय, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. अक्षय, मुळात तू असा कसा काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. पण एकच गोष्ट सांगेन, प्लीज स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. आणि त्यावेळेला मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती चांगलीच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय इरावतीला बोलतो, पटकन लवकरात लवकर स्वतःचा बोजा बिस्तर आवरायचा आणि इथून निघून जायचं, परत मला तुमचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. शेवटी इरावती तिथून निघून जात असताना मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्या, तुझा आणि माझा संबंध संपला, कारण मला आता तुझ्याशी कोणत्याच प्रकारचा संबंध ठेवायचा नाही. तू माझ्या मनातून कायमची उतरलीस आत्या. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय, पण मी सहजासहजी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला तिथे रमा आलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, जेव्हा जेव्हा तू माझ्या कुटुंबाकडे वाकड्या नजरेने बघशील तेव्हा तेव्हा ही रमा ढाल बनून दरवाजात उभी राहील. तुझी सगळी जी काही कारस्थानं असतील ना ती अगदी खणून पाडायला. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा एवढा सुद्धा कॉन्फिडन्स बरा नव्हे. तेव्हा लगेच रमा बोलते, याला कॉन्फिडन्स नाही म्हणत तर याला काळजी म्हणतात. आणि तू कितीही काही कर तरी सुद्धा मी माझ्या कुटुंबाच्या बाजूने अगदी ठामपणे उभी आहे. तेव्हा मात्र इरावतीला धक्काच बसलेला असतो. इरावतीला काय बोलावं तेच कळत नसतं. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, रमा मला कळतंय तुझं काय चाललंय ते, पण एकच सांगेन रमा, स्वतःला सावर, नाहीतर तोंडावर आपटायला वेळ लागत नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, मला कळतंय, सगळं काही समजतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की सांगेन मी, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा आता लवकरात लवकर इरावतीला घराबाहेर हाकलाच. त्यावेळेला अक्षय बोलतो, जा ना ग बाई, परत तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय, आज हिच्या बोलण्यात येऊन तू मला घराबाहेर काढतोस, पण कधी ना कधीतरी तुला माझी चूक समजेल, कधी ना कधीतरी तू मला समजून घेशीलच आणि तो दिवस लांब नसेलच. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, तो दिवस लांब आहे की कसा आहे मला नाही माहिती, पण यापुढे मी तुझ्या बाबतीत कोणत्याही गैरसमजात राहणार नाही आणि आता तर माझा आणि तुझा विषय समाप्त झाला. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. प्लीज तू आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून जा. आणि तो इरावतीला जोरात ढकलतो, त्यामुळे इरावती तोंडावर पडते. इरावती मोठ्याने बोलते, आता जरी सगळं संपलं असेल ना अक्षय, तरी मी तुमची वाट लावायला येणार. तेवढ्यात मात्र रमा मोठ्याने बोलते, इरावती, कितीही स्वप्न बघ, काहीही बघ, तरी सुद्धा ही रमा तुला जिंकू देणार नाही. आता तुमची सगळ्यांची वाट लागलीच समजायची आणि मला तर आता याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता मात्र सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. या गोष्टी इथल्या इथे संपल्या तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.